नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या 35व्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये एक Positive मोमेंटम आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. जे काही फेडचे रेट कटच्या संदर्भातल्या जे काही न्यूज होत्या त्यामुळे एक ओव्हरऑल पॉझिटिव्हनेस इंडियन मार्केटमध्ये देखील आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. जर का फेडनी व्याजदरांमध्ये कपात केली तर साहजिकच इक्विटीजमध्ये, पर्टिक्युलर इंडियन इक्विटीजमध्ये देखील एक इन्फ्लो येऊ शकतो. या एका होपमुळं किंवा एका ओव्हरऑल Positive सेंटिमेंटमुळं बाजाराने या आठवड्यामध्ये एक चांगला अपसाईड मोमेंटम दाखवलेला आहे. त्यासोबत आयटीमधला पर्टिक्युलरली इन्फोसिसच्या बायबॅकच्या न्यूजमुळे देखील आयटीमधला सेंटिमेंट Positive झाला आणि त्यामुळं बऱ्याच प्रमाणामध्ये IT सेक्टरने देखील स्टॉक मार्केटला, पर्टिक्युलरली इंडेक्सला एक सावरण्याचा प्रयत्न केला आणि पॉझिटिव्हनेस यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यासोबत मेटल इंडेक्समध्ये देखील चांगला परफॉर्म झालेला आहे. मेटलमधले बरेच काउंटर्स चांगले परफॉर्म करताना आपल्याला दिसलेले आहेत. त्यामुळं मेटल्स, IT किंवा इवन दो ऑटोमोबाईल सेक्टरने देखील चांगला परफॉर्म केल्या कारणाने या आठवड्यामध्ये एक ओव्हरऑल आपण तेजी एक्सपिरियन्स केलेली आहे. तर आता पुढच्या आठवड्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने सिच्युएशन होऊ शकते याबद्दल जर का आपण या ठिकाणी जर का विचार करायला गेलं तर आपण या ठिकाणी जर का nifty चा जर का नीट विचार करायला गेलो, पर्टिक्युलर nifty, आता या nifty च्या चार्टला जर का आपण डेली चार्टला बघाल तर प्रामुख्याने तिथे दोन पॅटर्न व्हिजिबल होतात ॲट अ टाइम, सेम टाइमला दोन पॅटर्न व्हिजिबल होतात. एक म्हणजे हेड अँड शोल्डर आणि दुसरं डबल बॉटम किंवा ज्याला डब्ल्यू आपण म्हणू शकतो तो. तर हे दोन्ही एक बुलिश एक बेरिश पॅटर्न या ठिकाणी व्हिजिबल होतात. तर ते कशा पद्धतीने व्हिजिबल होतात तर हेड अँड शोल्डरच्या बाबतीमध्ये जर का विचार करायला गेलं तर या अशा पद्धतीनं हा एक kind of head and shoulder या ठिकाणी फॉर्म झालेला आहे. आणि त्याच वेळी त्याच पॉईंटला आता या ठिकाणी जर का आपण इकडे नीट बघितलं या सेकंड शोल्डरच्या आसपास तर या ठिकाणी आपल्याला डबल बॉटम किंवा डब्ल्यू पॅटर्न या ठिकाणी व्हिजिबल होतोय. तर आता हा particular head and shoulder invalid कधी ठरेल, जेव्हा हा पर्टिक्युलर टॉप जो आहे जो वरच्या साईडला ब्रेक झाल्यानंतर, म्हणजे साधारणपणे 25,153चा हा पर्टिक्युलर पीक आहे, 25,153च्या वरती जेव्हा nifty वरती निघून जाईल तेव्हा आपल्याला या ठिकाणी हा particular head and shoulder pattern invalid ठरून अपसाईड मोमेंटम आपल्याला दाखवताना दिसू शकते. आणि आपण अलीकडच्या काळामध्ये जर का बघितलं तर छान असा अपसाईड मोमेंटम हा कंटिन्यू राहिलेला आहे. तर हा मोमेंटम पुढच्याही काळामध्ये कंटिन्यू राहील का नाही हे बघण्यासाठी आपल्याला हा पर्टिक्युलर टॉप ब्रेक होतोय का आणि तो कशा पद्धतीनं ब्रेक होतोय हे देखील बघणं गरजेचं आहे. जर का आता पुढच्या सत्रामध्ये म्हणजे सोमवारच्या सत्रामध्ये जर का आपल्याला हा मोमेंटम चांगला स्ट्रॉंग एका ग्रीन कॅन्डलनी आपल्याला येताना दिसला, या ठिकाणी एक प्रॉपर ग्रीन कॅन्डल फॉर्म झाली दिसली तर आपण या ठिकाणी म्हणू शकतो साधारणपणे 25,300 25,500 पर्यंतच्या लेवल्स अपसाईडला इथे ओपन होतील. म्हणजे हा जो काही सध्या पॉझिटिव्हनेस मार्केटमध्ये चाललेला आहे तो आणखी एक्सटेंड होऊ शकतो. आता समजा अशा पद्धतीने मोमेंटम नाही आला, Positive साईडला मोमेंटम जर का नाही आला तर काय सिनारिओ होऊ शकतो, तर मार्केट या पॉईंटपासून इथे पुन्हा एकदा खाली रिव्हर्स जाताना देखील आपल्याला दिसू शकतं. मग त्या केसमध्ये आपल्याला अर्थातच 24,800 आणि खाली 24,600 आणि 24,300, हे 24,300 सर्वात इम्पॉर्टंट लेवल आहे, तर त्या लेवलकडे मार्केट घसरताना जाऊ शकतं किंवा याच रेंजमध्ये कुठेतरी घुटमळताना आपल्याला बाजार दिसू शकतो. या दोन्ही शक्यता पुढच्या काळामध्ये आपल्याला वाटतात. परंतु ओव्हरऑल जर का सिच्युएशन बघितली तर प्रोबॅबिलिटी जास्त आहे की वरच्या साईडला हा ब्रेकआउट येईल आणि पर्टिक्युलरली गॅपअपनीच ओपनिंग मिळेल अशी एक प्रोबॅबिलिटी आहे. फक्त ते गॅपअपने ओपनिंग झाल्यानंतर मार्केट त्या अपसाईड लेवलला, अप्पर लेवलला टिकतंय का नाही हे बघणं फार इम्पॉर्टंट असणार आहे. तर हा एक महत्त्वाचा सिनारिओ nifty च्या बाबतीमधला आहे. आणि आता जर का आपण पुढच्या आठवड्याकरता जर का आपण महत्त्वाचे कुठलेही सेक्टर बघितले की ज्या सेक्टरवरती आपलं लक्ष ठेवणं पाहिजे, लक्ष ठेवणं गरजेचं आहे, तर तो सेक्टर आहे, पहिला सेक्टर आहे जो म्हणजे आहे IT. आता ITचं जर का चार्टला जर का आपण नीट बघाल तर या चार्टला बघितल्यानंतर काय लक्षात यायला पाहिजे आपल्याला की डेली चार्टवरती आपण साधारणपणे डिसेंबर 2024 नंतर आपल्या डाऊनसाईड मोमेंटम स्ट्रॉंग असा पडझड आपल्याला झालेली दिसते. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक बेस फॉर्मेशन बनलं, एप्रिलला बॉटम बनला आणि त्या पॉईंटपासून एक अपसाईड मोमेंटम आपल्याला 16 जूनपर्यंत आपल्याला साधारणपणे आलेलं दिसलेलं आहे. आणि त्या पॉईंट नंतर देखील एक मार्केटमध्ये पुन्हा IT सेक्टरमध्ये पडझड झाली आणि ती 61%पर्यंत या ठिकाणी ही पडझड झालेली दिसते आपल्याला. आता या पर्टिक्युलर पडझडीनंतर किंवा हा जर का आपण स्ट्रक्चर सध्याचं लेटेस्ट स्ट्रक्चर जर का नीट बघितलं तर आपल्याला काय लक्षात येतं तर यामध्ये देखील आपल्या काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न किंवा डबल बॉटम इथे विजिबल झालेला आहे. आता हा पर्टिक्युलर डब्ल्यूला समजा वरच्या साईडला जर का ब्रेकआउट आला तर आपल्याला IT स्टॉक्सकडनं इथं आणखी पॉझिटिव्ह मुवमेंट येताना दिसू शकतो पुढच्या काळामध्ये. आणि समजा ITनी मार्केटला सपोर्ट जर का केलं तर निश्चितपणे मार्केटमध्ये आणखी आपल्याला फर्दर अपसाईड मोमेंटमच पाहायला मिळेल. आणि IT सोबत आता या ठिकाणी PSU bank index देखील मी तुम्हाला दाखवेन. PSU bank index देखील अतिशय असा इंटरेस्टिंग स्ट्रक्चर या ठिकाणी बनतंय. तर या ठिकाणी जर का आपण बघाल तर साधारणपणे मे 2024मध्ये PSU bank इंडेक्सने हाय केला होता, लाईफ टाईम हाय, आणि त्या पॉईंटपासून कंटिन्युअसली खाली राहिलेलं होतं. आता या ठिकाणी स्ट्रक्चर जर का नीट बघाल तर या ठिकाणी प्रॉपर ट्रेंड लाईन या ठिकाणी येते आणि इथे जर का रिसेंटली जर का नीट बघाल तर या ठिकाणी तुम्हाला एक प्रॉपर डब्ल्यू पॅटर्न देखील विजिबल होईल. या ठिकाणी एक double bottom kind of formation आहे. त्याचसोबत जर का आपण या पॅटर्न अजून नीट बघाल तर इथे तुम्हाला kind of inverted hammer, inverted head and shoulder देखील तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. म्हणजे मल्टिपल या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्हनेसचे चान्सेस वाटतात किंवा मल्टिपल पॉझिटिव्ह संकेत या ठिकाणी आपल्याला या चार्टवरून मिळत आहेत. त्यामुळं आपल्याला पर्टिक्युलर PSU बँक्सवरती देखील लक्ष द्यायचं आहे, कारण की PSU बँकच्या संदर्भातली रिसेंटच एक न्यूज आहे की यांच्यामध्ये आणखी बँका मर्ज होणार, ज्या सध्या ज्या काही 12 बँक आहेत तर त्या देखील मर्ज होणार आहेत. या ठिकाणी 4च बँक शिल्लक राहणार आहेत असं काहीतरी त्यांच्या संदर्भातली न्यूज मी मध्यंतरी पाहिलेली होती. तर त्यामुळं ती जर का काही न्यूज आली, कन्फर्मेशन काही आलं त्यामध्ये, तर ज्या काही मोठ्या बँक आहेत, अर्थातच state bank of India SBI जी आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगला मोमेंटम येताना दिसू शकतो. तर SBI जर का चार्ट बघाल तर इथे तुम्हाला अशाच पद्धतीनं जो काही PSU bank इंडेक्सचा जो चार्ट आहे सेम तशाच पद्धतीने SBIमध्ये तुम्हाला काहीसं स्ट्रक्चर दिसेल. तर SBIमध्ये देखील तुम्हाला एक छान असा एक प्रॉपर बुलिश स्ट्रक्चर दिसते. तर यामध्ये देखील आपल्याला पुढच्या काळामध्ये लक्ष ठेवायला काही हरकत नाही आहे. तर PSU बँकमधला पहिला मी या ठिकाणी तुम्हाला स्टॉक या ठिकाणी चार्ट दाखवतोय स्टॉकचा तो म्हणजे आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. त्याच्यानंतर दुसरा आपल्याला या ठिकाणी ITमध्ये जर का विचार करायला गेलं तर आपण विप्रोचा देखील विचार करू शकतो. विप्रोमध्ये देखील एक चांगलं स्ट्रक्चर या ठिकाणी फॉर्म झालेलं आहे. विप्रोच्या डेली चार्टवरती आपल्याला या ठिकाणी एक प्रॉपर असा डब्ल्यू पॅटर्न या ठिकाणी फॉर्म झालेला दिसतोय. तर या डब्ल्यूच्या ब्रेकआउटला आपल्याला या ठिकाणी एक चांगला अपसाईड मोमेंटम आणखी पाहायला मिळू शकतो. सेम जसं स्ट्रक्चर nifty ITमध्ये आहे तसंच या ठिकाणी विप्रोमध्ये देखील आपल्याला फॉर्म होताना दिसतंय. त्याचसोबत जर का आपण या ठिकाणी एम्फेसिसचा जर का चार्ट बघितला तर एम्फेसिसमध्ये देखील आपला एक चांगला अपसाईड मोमेंटम पुढच्या काळामध्ये येताना दिसू शकतो. एक चांगलं स्ट्रक्चर या ठिकाणी बनते. एक प्रॉपरली या ठिकाणी लार्जर ड्युरेशनचा हा कप अँड हँडलचा सेटअप या ठिकाणी आपल्याला एक क्लिअर कट विजिबल झालेला आहे. त्यामुळे एम्फेसिस या चार्टकडे देखील आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्याचसोबत आपल्याला या ठिकाणी मॅनकाइंड फार्मा जर का आपण बघितला तर या ठिकाणी मी फार्मास्युटिकल्सचा जास्त काही उल्लेख केलेला नाही, पण फार्मा काउंटर्समध्ये निश्चितपणे चांगला पॉझिटिव्हनेस आपल्याला दिसलेला आहे, याही आठवड्यामध्ये दिसलेला आहे. त्यामुळं मॅनकाइंड फार्मा जर का आपण ओव्हरऑल चार्ट बघितलात तर मॅनकाइंड फार्मामध्ये देखील चांगला प्रॉपर एक चार्ट स्ट्रक्चर या ठिकाणी दिसतंय. आणि या पर्टिक्युलर चार्ट स्ट्रक्चर जर का नीट बघाल तर इथे तुम्हाला काइंड ऑफ असा इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर देखील तुम्हाला विजिबल होतोय. त्यामुळं याही काउंटरकडे आपल्याला सर्वांना लक्ष ठेवायचं आहे. त्याचसोबत या ठिकाणी फायनान्सच्या रिलेटेड आता या ठिकाणी मी तुम्हाला स्टॉक सांगणार ज्याचं नाव आहे चोला फायनान्स. आता चोला फायनान्सला जर का तुम्ही नीट बघाल तर चोला फायनान्समध्ये देखील तुम्हाला एक प्रॉपरली असा एक डब्ल्यू पॅटर्न विजिबल झालेला आहे. डब्ल्यू ज्याला डबल बॉटम असं म्हटलं जातं. तर यामध्ये देखील आपल्याला एक चांगला अपसाईड मोमेंटम पुढच्या काळामध्ये येताना दिसू शकतो. याचा पर्टिक्युलरली जो काही लाईफ टाईम हाय बनलेला होता तो साधारणपणे एप्रिल 25मध्येच बनलेला होता आणि त्या पॉईंटपासून हा कंटिन्युअसली खाली झालेला आहे. तर पुढच्याही काळामध्ये आपल्याला हा पुढचा अपसाईड मोमेंटम यामध्ये कंटिन्यू होताना दिसू शकतो. त्यामुळे हे काही महत्त्वाचे काउंटर्स या पर्टिक्युलर आठवड्याकरता मला मिळालेले होते, तर ते मी तुमच्यासोबत आता हे शेअर केले. हे चार्ट स्ट्रक्चर मी तुमच्यासोबत प्रामुख्याने शेअर केलेलं आहे, तर तुम्ही देखील या चार्टचा जरूर अभ्यास करावा. त्याचसोबत आपल्याला पर्टिक्युलरली IT या पर्टिक्युलर काउंटरकडं लक्ष ठेवणं पण गरजेचं आहे, कारण की जर का ITमध्ये जर का चांगला अपसाईड मोमेंटम जर का आला तर निश्चितपणे आपल्याला stockmarket म्हणजे पर्टिक्युलरली nifty आपल्याला अपसाईड मोमेंटम देताना दिसू शकतो. आणि बँकिंग काउंटर्समध्ये फक्त PSU bank जास्त चांगला इंटरेस्टिंग वाटतात. प्रायव्हेट सेक्टरच्या बँका त्या मानाने तेवढे काही खास स्ट्रक्चर वाटत नाही, परंतु PSU bank जे आहेत पर्टिक्युलरली या न्यूजमुळं कदाचित मला या ठिकाणी चांगलं कन्व्हिक्शन देखील येत असावं. त्यामुळे याही आपण PSU बँकमधला पर्टिक्युलरली SBIकडं आपण लक्ष ठेवू शकतो. त्यासोबत तुम्ही युनियन बँकेचा चार्ट जरी बघितला तरी युनियन बँकेमध्ये देखील चांगलं स्ट्रक्चर तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे त्याही काउंटरकडे तुम्ही लक्ष ठेवायला काही हरकत नाही आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल. जर का ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या आमच्या मराठी चॅनलला जर का तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. धन्यवाद.